आज आपल्या अष्टविनायक ट्रिपचा दिवस दुसरा आहे. तर आता आपण जुना पुणे मुंबई हे हायवेवर आहे मित्रांनो. तो लोणावळ्यात पोचलोय. जिकडं बघावं तिकडं चिक्कीची दुकानं दिसतात नुसतं. मित्रांनो, तर फायनली आंघोळ करायला परमिशन भेटली इथं पंपावर. इथं आंघ मित्रांनो, तर पालीत पोचलोय बघा. I love Pali. पाक तिच्या बरोबर टायमिंगला आलं.
चला आणि बल्लाळ ज्या ठिकाणी एक पाषाणाची मूर्ती घेऊन ध्यानस्थ बसले होते त्या ठिकाणी ते गेले आणि ती पाषाणाची मूर्ती राघायबरा उचलली आणि फेकून दिली. ते पलीकडे देऊळ आहे ते धुंडी विनायक.
तर इतकं टेम्परेचर आहे ना, लय ऊन आहे, लय ऊन, बेकार असं ऊन आहे. आता मी चेक केलं टेम्परेचर. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या अष्टविनायक ट्रिपचा दिवस दुसरा आहे. तर काल रात्री इथं सोमाटणे फाटा तळेगाव दाभाडे इथं टेंट लावला होता, इथं गाडी लावली होती. तर चला, एक पॉवर बँक आज चार्जिंगला दिली होती, तर ती पॉवर बँक घेऊ आणि टेंट वगैरे आवरू आणि निघूया. इथं आंघोळीची सोय पण बादली वगैरेच नाही आहे, तर विचू बादली आहे का इथं? चलो मित्रांनो, तर चला आता टेंट आवरतो. बोलताच येईना जिबमुळं, जिबलाच जर आलाय. चला तुम्हाला टाइम लॅप्समध्ये दाखवतो. पहिलं सामान तर काढू द्या, सहित सामान सहित टाइम लॅप्समध्ये दाखवतो. चला मित्रांनो, तर आपण ह्या पेट्रोल पंपावर थांबलो होतो. तर आता हे इथला स्टाफ आहे सगळा. तर काय म्हणताल तुम्ही?
काय नाही, निवांत आहे आपलं, मस्त आहे एकदम.
तर हे म्हणले की कॅमेरा कसा चालतोय आम्हाला पण व्हिडिओ मध्ये घ्यायचं, त्यांना घेतलंय. आता पेट्रोल टाकतो. आंघोळ नाही केली, आंघोळ पुढच्या पेट्रोल पंपावर करतो.
नाही, आपल्या पण सोय होती मग तुम्ही नको म्हणलं म्हणून नाही केलं.
हा हा तर चला. अरे मित्रांनो, आताच पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकलं जिथं थांबलो होतो तिथं. तर जिभमुळे बोलता ये नाही. तर चला आता एखादा पेट्रोल पंप पाहून आंघोळ करू चांगला. इथं सगळी सोय होती, पण काय झालं मेन म्हणजे माझ्याकडे साबण पण नाही आहे आणि ही पण नाही आहे, कोलगेट ब्रश पण घरीच आहे. त्यामुळं आता एका ठिकाणी कोलगेट ब्रश घेतो आणि पुढं जरा बोरच्या पाण्याने आंघोळ केल्यावर बरं बरं वाटतं मला. तिथं काय झाला, चलो चला पेट्रोल टाकलं चारशे नव्वद रुपयाचं काल टाकलं होतं, साडेपाचशे रुपयाचं काहीतरी टाकलं होतं हाय व्हिडिओमध्ये, नाहीतर आपल्या फोनपेने पेमेंट केलं आहे ते पण आहे. चलो पाहूया आता का रोड कसा कसा आहे लोणावळ्यापर्यंत तर माहिती आहे. चलो आता आपण जुना पुणे मुंबई हे हायवेवर आहे. तर हा पण एकदम मस्त हायवे. आज आपण पोचल पंधरा किलोमीटर नंतर आपण लोणावळ्यात पोचल. आता इथं पाहू शकताय घाट लागलाय. चला जाऊया. मित्रांनो, तो लोणावळ्यात पोचलोय. जिकडं बघावं तिकडं चिक्कीची दुकानं दिसतात नुसतं.
इथं बर्गर किंग वगैरे आहे. मिसळ खायला आता इथं मिसळीची दुकानात दिसत नाही. मिसळ तिथंच होते, तळेगावपाशीच मिसळ होती. तर आता अवघड आहे, मिसळ बिसळ काही दिसत नाही. बघू काहीतरी खाऊ पुढे गेल्यावर नाश्ता करू. म्हणजे व्हिडिओ पण अपलोड करतो यूट्यूबचा, टाईम निघून गेला. लई त्रास होतोय बोलायला लागा जीवामुळं. कसा व्हिडिओ काढायचा मी आता. चलो मित्रांनो, तो लोणावळ्यात आहे, पाहू शकता मध्ये रोड आहे, दोन्ही साईड वन एक्सप्रेस हायवे चाललाय. आणि इथं एक पॉईंट आहे, तिथं सगळं भारी व्ह्यू येतो, तिथं थांबतो थोडा वेळ, व्हिडिओ अपलोड करतो यूट्यूबचा. चला, आणि ब्रश घेतो आणि एक साबण घेतो आंघोळीचा, ते दुसऱ्या बॅगमध्येच आहे. दादा एक कोलगेट ब्रश आणि साबण छोटा, हा एक छोटी कोलगेट द्या, ब्रश एक द्या आणि साबण द्या पेस बावीस रुपयावाला.
क्लोजअप झाली.
हां, लोणावळ्यात आलोय. लोणावळा हाच फेमस स्पॉट आहे इथला, तिथं लोक थांबतात फोटो वगैरे काढायला, पण आज काय गर्दी दिसत नाही. चलो चलते ही. ओके, एक फोटो काढायला पाहिजे होता आपण, जाऊ द्या ठीक आहे. मित्रांनो मित्रांनो तर पाहू शक मित्रांनो तर पाहू शकता किती छोटा मुलगा सायकलिंग करतोय, त्याचे वडील वडील दिसतात त्याच्या पाठीमागं. तर हा पाहू शकता, हा इतका छोटा मुलगा सायकलिंग करत आहे. चला, इथनं अडीच मीटरपेक्षा हाईटच्या वरची व्हेकल अलाउड नाही आहेत, तर बरोबर आहे गुगल मॅप. लोक इथंच कन्फ्यूज होतात, कारण हा रोड जाऊन नंतर खाली मेन हायवेला भे भेटतोय. खाली जायचं का वरती जायचं. इथं एक इथं एक फेमस वडेवाला आहे, त्या वडेवाल्यापाशी वडापाव खाऊया. चलो मित्रांनो, तर ब्रश करतोय आता, इथं थांबलोय एका ठिकाणी, आता नाश्ता करायचा आहे त्यामुळे ब्रश करतोय. चलो नाश्ता करायला थांबतोय एका ठिकाणी. चला बाय बाय. ब्रश आणि कोलगेट आणि ते मगाशीच घेतली मेडिकलमधनं. ओके, लोणावळ्याच्या तिथं वडापाव खायला, तर वडापाव खाऊया.
मैंने अभी उधर है ना,
मित्रांनो, तो वडापाव खातोय आता
वो इधर का जो पुराना उसको छोड़ ही दो.
लोणावळ्याच्या तिथं निसर्ग वडापाव.
जो मेरा पहले का था.
तुम्ही खाल्लाय का?
एक्चुअली में मेरा दो केबिन है, एक उधर है और एक नीचे,
एक नंबर लागतो वडापाव. चला
दोनों बड़े बड़े हैं. और दूसरा ये जो होएगा.
मित्रांनो, तो आपण कोकणात एंटर केलंय, भरपूर वेळ झाला, पण आता इथं सगळीकडं मासे वगैरे, अजून सुके मासे असं दिखायला दिसायला लागलंय. काय सुकट, बोंबील, खरा मासा वगैरे असले लई दुकानं दिसायला लागल्यात. आपण आता गणपतीच्या जवळ आलोय, पालीच्या अकरा किलोमीटर राहिलंय.
चला, आंघोळ करायची होती मला, पण काय पाणी शिट्या सकाळीच करायला पाहिजे होती. बर, बघूया अजून एखादा पेट्रोल पंप असला तर विचारू. मित्रांनो, तर फायनली आंघोळ करायला परमिशन भेटली इथं पंप, इथं आंघोळ करतोय. चला मित्रांनो, तर आंघोळ करतोय आता. तर फायनली इथं भाऊनी दिली परमिशन, म्हणला कर आंघोळ, तर आंघोळ करतोय आता. इथं पाईप जोडलाय नळाला, पाईप बीप तो म्हणला लावून असा असा प्रकारे आंघोळ कर. तिकडं मोटर चालू आहे, पण ते म्हणतंय तिकडं कस्टमर येतात त्यामुळं नको. तर आता इथं करतोय आंघोळ, बघूया चला. मित्रांनो, तर आंघोळ वगैरे केली आता. कपडे पण चेंज केलेत, कारण असं फॉर्मल शर्ट असले की लगेच खराब होतात आणि धूळ पण लय इथं. तर निघतोय आता. चलो, इथनं नऊ किलोमीटर राहिले फक्त पालीचा गणपती. ओके मित्रांनो, तर पालीत पोहोचलोय बघा. I love Pali, पाग पाली नगर पंचायत पाली. तर चला बघूया, आपली टू व्हीलर तर डायरेक्ट मंदिरापाशीच जाईल असं मला वाटतंय. असं मंदिरापर्यंत जायला टू व्हीलरला जागाच नाहीये, पण चालत जायला लागतंय बरंच. चलो, मंदिराच्या जवळ गेलो, चालू करूया आपण पुन्हा. नंतर टू व्हीलर डायरेक्ट आत जाते, इथं पाहू शकताय. चप्पल स्टँड, तर गाडी लावाय पण पार्किंग आहे का? पार्किंग दादा, पार्किंग कुठं लावायची? मित्रांनो मित्रांनो तर फायनली पोचलोय आपण पालीला. तर टू व्हीलरचा फायदा आहे, टू व्हीलर डायरेक्ट आजच आली. मी ह्याच्या अगोदर दोन वेळा आलो ह्या गणपतीला, पण इथं टू व्हीलर नसल्यामुळं पा लांबनं चालत यायला लागलं होतं. तर आता दर्शनाची प्रोसेस कशी आहे, बहुतेक मागे एक गण मंदिर आहे तिथनं जायचंय, बघू विचारू कसं जायचंय.
चल पाहू शकताय पालीचा बल्लाळेश्वर गणपती. इथनं दर्शनाची प्रोसेस अशी, तिथं अगोदर एक मंदिर आहे, ह्या मंदिरातनं जायचे. सर हे कोणतं मंदिर आहे? हे
हे धुंडीविनायक मंदिर आहे.
धोंडी विनायक का पहिलं आहे इथं दर्शन?
पहिलं पहिलं दर्शनाचं हे Ballal बल्लाळाने पूजेला घेतलेली पहिली प्रथम मूर्त ही.
Okay ओके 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 ओके. कोण हे आहेत का पुजारी वगैरे माहिती देतील ना?
हो हो आहे, मध्ये सगळं माहिती आहे.
ओके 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 चला thank you.
Welcome.
हो धोंडी विनायक मंदिर सुरुवातीला लागतं, तर दर्शन घेतो मी. ओके. आणि इथनं सुरुवात होती दर्शनाला, पुढं मेन मंदिर आहे. चलो लय मोठा ब्लॉग होईल, पळत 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 जाऊ. इथनं जायचंय असं. गाडी इथंच लावली पार्किंगला. आणि इथं एक चांगलं वाटलं मला, ते चप्पल ठेवायला गेलो तर ते म्हणले काय घेऊ नका, पण चप्पल ठेवली तरी चालत असे. आणि पुढे गेल्यावर चप्पल स्टँड पण होतं, चला त्यांच्या तिथं ठेवली आता. हे मेन मंदिर आहे बल्लाळेश्वर. माझ्या उच्चार थोडं बिघडला असेल कारण जिभेला हे आलाय जर. चलो फॉल सिलिंग वगैरे केली आता, पहिली नव्हती असं. तिच्या बरोबर टायमिंगला आलं. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे अष्टविनायक ही यात्रा. तेथील आपण तिसऱ्या गणपतीचे दर्शन करायला आलो आहे, पालीचा बल्लाळेश्वर. तर मी फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. आणि इथले पुजारी
गणेश कोनकर गुरु.
गणेश कोणकर गुरुजी, तर गुरुजी आपल्याला माहिती सांगणार आहे मंदिराबद्दल आणि मंदिराचा इतिहास सांगणार आहे. तर काय काका?
ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या गणपतीचं नाव आहे बल्लाळेश्वर. त्याच्या मागे जे मंदिर आहे, आपण सर्वांनी दर्शन घेतलं असाल, त्या गणपतीचं नाव आहे धुंडी विनायक. इथे पूर्वी जंगल होतं. जंगलामध्ये बल्लाळ हा वैश्यवण्याचा मुलगा इथे सेवेला बसला होता. पाच पन्नास मुलं बसायची, अहोरात्र सेवा करायचे. परंतु बल्लाळच्या वडिलांकडे मुलांच्या वडिलांनी अनेक तक्रारी केल्या की तुमचा मुलगा आमच्या मुलांना वाईट नाद लावतो, रात्रीचा दिवस झाला, दिवसाची रात्र झाली, तरी आमची मुलं घरी परत येत नाहीत. अशा अनेक तक्रारी झाल्यामुळे बल्लाळच्या वडिलांना बल्लाळाचा राग आला आणि बल्लाळ ज्या ठिकाणी एक पाषाणाची मूर्ती घेऊन ध्यानस्थ बसले होते त्या ठिकाणी ते गेले आणि ती पाषाणाची मूर्ती राघायबरा उचलली आणि फेकून दिली. ते पलीकडे देवळाचे धुंडी विनायक. त्याही अवस्थेत खूप बल्लाळा बेजान मारहाण केली, रक्तबंबाळ केलं, एका झाडाला बांधून ठेवलं. सांगितलं कोणी देव कोणी ईश्वर असेल तुला येऊन सोडवेल. तर प्रत्यक्षात ईश्वराने म्हणजेच गणपतीने इथे बल्लाला दर्शन दिलं, बंधनातून मुक्त केलं, सांगितलं तुझ्या भक्तीवर प्रसन्न झाला आहे, तुला का हवे ते मागून घे. तर बल्लानी दोन वर मागून घेतले. जे भाविक इथे येतील, मनावर सेवा करतील, भक्ती करतील, श्रद्धा ठेवतील, त्यांची मी इच्छा पुरी करत जाईन, त्यांच्या मी कामना पुरी करत जाईन आणि तुझ्या नावाने इथे मी वास्तव्य करीन. म्हणून ह्या गणपतीचे नाव बल्लाळेश्वर असं आहे. ह्या गणपतीच्या डोळ्यामध्ये दोन हिरे आहेत, बेंबीमध्ये एक हिरा आहे. हे संपूर्ण मंदिर साडेतीनशे वर्षापूर्वीचं पेशवेकालीन मंदिर आहे. मंदिराच्या समोर जी घंटा दिसते, ज्यावेळेला चिमाजी अप्पांनी वसईचा किल्ला जिंकला त्यावेळेला विजयी घंटा म्हणून आणलेली आहे. ज्या धोंड्याची बल्लाळ विनायक म्हणून पूजा करायचा तो धोंडा म्हणून धोंडे विनायक. बल्लाचं पूज्य मूर्ती ती आहे, म्हणून प्रथम तिथं दर्शन करायचं आणि इकडे दर्शनाला मंगलमूर्ती मोरया.
मोरया. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली का? तर ह्या काकांनी एकदम व्यवस्थित माहिती दिली. तर तुम्हाला जरी यायचं असलं अष्टविनायक यात्रेला तर ही माहिती तुमच्या नक्कीच कामाला येईल आणि ही माहिती तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या भावाला फॉलो करा. चला बाय बाय. आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया सगळ्यांनी लिहा. मित्रांनो, तर दर्शन वगैरे झालंय, माहिती पण घेतली इथले जे काका होते त्यांच्याकडून. आणि प्रत्येक मंदिराच्या जो सभामंडप आहे त्यात असे अष्टविनायक लिहिलेले आहेत. इथं बघा वरदविनायक महड बल्लाळेश्वर असं सगळं लिहिलेलं आहे. म्हणजे आठीच्या आठी गणपतींची ही लावलेली असतात, प्रतिमा लावलेली असती, म्हणजे फोटो वगैरे लावलेले आहेत. म्हणजे प्रत्येक प्रत्येक मंदिरात असंच आहे सेम. हर हर महादेव मित्रांनो, हा आहे आपल्या अष्टविनायक ट्रिपचा दिवस दुसरा. काल आपण तळेगाव दाभाडे येथे मुक्काम केला होता, सोमाटणे फाटा. तर तिथनं आपण आता पालीला आलेलो आहे. अकराच्या दरम्यान मी पोचलेलो आहे. दर्शन वगैरे एकदम व्यवस्थित झालेलं आहे आणि मंदिराची माहिती पण घेतलेली. तर ह्या मंदिराचं अंतर हे आपण जे दोन नंबरचं केलं सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेकचं, तिथनं जवळपास दोनशे एकवीस किलोमीटर आहे. म्हणजे दोन नंबर गणपती ते तीन नंबर गणपतीचं अंतर दोनशे एकवीस किलोमीटर आहे. आणि तो आपला अहिल्यानगर जिल्ह्यात होता, हा रायगड जिल्ह्यात आहे. म्हणजे हा गणपती कोकणात आहे आणि तो रायगड जिल्ह्यातला गणपती हा. तर बल्लाळेश्वर गणपती पाली. तर आपण जाणार आहे आता इथनं पुढं महाडला, महाडच्या गणपतीला जाणार आहे. मित्रांनो, तर दर्शन वगैरे झालंय. आता थोडा वेळ इथं टाइम स्पेंड केला मी मंदिरात. अतिशय सुंदर मंदिर आहे हे. पेशवी का पेशवीकालीन गंठा आहे. आणि इथं पाहू शकता हे तळ आहे.
समोर एक. तर चला जाऊया आता. ह्याच्या मला टाईमच नाही आहे, नाही तर व्यवस्थित डिटेल व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करून एकदम मस्त बनल, पण मला टाईम नाही आहे एवढा की तसा व्हिडिओ टाकाय. मी परत घरी गेलो ना तर संपूर्ण ह्याची माहिती काढून डिटेल व्हिडिओ टाकल.
चॅनल वगैरे आहे तुमचा?
हां, तर मित्रांनो दर्शन वगैरे झालंय, मंदिर एकदम भारी आहे. आता इथनं वरती पाहिल्यावर कळस वगैरे दिसतोय. कुठं नाही दादा तुम्ही?
आम्ही मुंबई. आता चा हो, बाईकवर आलो.
मुंबईचे का? बाईक बाईकवर आलाय?
बाईक, दोन बाईक आणि एक कार आहे.
दोन बाईक आणि एक कार. Okay okay. Me all India केली बाईकने, बाईक राईड.
अच्छा, अरे वा, नाईस नाईस,
हां
मस्त मस्त.
हां.
आम्ही पण आता आजचा काय प्लॅन आहे?
आज मी अष्टविनायक करतोय. आता मी दोन झाले, हा तिसरा आहे.
अच्छा
आता महडला जायचंय.
अच्छा
महडला जाऊन मी थेऊरला जाणार आहे.
अच्छा, महाड, Nice nice. आम्ही पण त्या साईडलाच चाललोय.
ओके, हां,
अं, खेडला चाललोय, खेडला. आम्ही मध्ये खेड पण करून जातोय.
Okay okay ओके.
वाया खेड.
चला मित्रांनो. मित्रांनो तर फायनली बूट वगैरे घेतलेत आणि आपल्या बाईक पशी आलोय, बाईक गाडीपाशी. तर पाहू शकताय. आणि इथनं महडला निघालोय मी. आता इथं शिकलो महाड नाही आहे ते महड आहे, महड. कारण महाड हे इकडे आहे आपल्या श्रीगोंदामध्ये, आपल्या नगर जिल्ह्यामध्ये महाड आहे, ही महड आहे. चलो, राहिलं होतं सुकून घ्यायचं. पाहू शकताय आता इथं इथं एक फोटो घेतो. ओके, दिसलं का तुम्हाला? बल्लाळेश्वर देवस्थान पाली तर्फे गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो तर मी बऱ्याच वेळपासून ऑब्झर्व करतोय की हे लेफ्ट साईड राईट साईडला तर सगळं ओसाड आहे, पण लेफ्ट साईडला सगळी आंब्याची बागच आहे. आंब्याची बाग नाही तर नारळाची बाग कोकणात. नाथ खा एक नंबर. चला इथं ऊन एवढं आहे की थांबून फोटो पण काढूशी वाटत नाही. कानसरगाव जीभ लई त्रास करते बोलायला, आ ग ग ग बोलायला गेलं की दुखतोय. आंब्याची मोका झाड आहेत पण फळं दिसत नाहीत आंब्याच्या झाडाला. चलो, wet and joy water park काहीच आहे. बरेच लोक आल्यात. खूप पार्किंग भरली. इमॅजिका इमॅजिका. चलो, हर हर महादेव मित्रांनो. तर आता मी कोकणात आहे, म्हणजे रायगड रायगड जिल्ह्यात आहे. तर पाली या अष्टविनायकमधील गणपतीचे दर्शन झालेले, बल्लाळेश्वर गणपतीचे. तर इतकं टेम्परेचर आहे ना, लय ऊन आहे, लय ऊन, बेकार असं ऊन आहे. आता मी चेक केलं टेम्परेचर तर चौतीस का पस्तीस डिग्री आहे टेम्परेचर इथं रायगडमध्ये. तर चला, लय गरम होतंय बेकार. तर जिभेला जरा आलाय, बोलता ये नाही.
चलो, अवघड आहे. ओके, चला, बाय बाय. मग व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा.